नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शरीरात वात, कफ व पित्त असे त्रिदोष असतात आणि यांचे समतोल जर शरीरात व्यवस्थित असेल तर आपल्या शरीराचे कार्य जे आहे ते सुरळीत चालते. परंतु वाढत्या वयानुसार म्हणा किंवा खानपानच्या चुकीच्या सवयी, व्यायामाचा अभाव अशा कुठल्याही कारणामुळे या त्रिदोषांचा समतोल आपल्या शरीरात राहत नाही आणि यामुळे आपल्या शरीरात बिघाड होतो. यातीलच एक प्रकार म्हणजे वात. ज्या व्यक्तींना वात विकार असतो अशा व्यक्तींचे हाडेही भयंकर दुखतात, जॉईंट पेनच्या समस्या होतात. याबरोबरच क्रॅम येणे म्हणजेच गोळा येणे, गोळे चढणे हा देखील प्रकार यामध्ये येतो. अचानकपणे पायाला पेटकुळे येतात किंवा पोटामध्ये देखील येतात आणि या वेदना अगदी असह्य असतात. तर अशा या वेदनांपासून व वातविकारांच्या समस्यापासून घरच्या घरी जर आपल्याला सुटका हवी असेल तर यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, ज्यामुळे वातविकार हळूहळू पूर्णपणे बरा होतो व शरीरात याचे समतोल राखले जाते व यापासून सुटका होण्यास मदत होते. तर यासाठी एक पात्र घेऊन हे गॅसवर ठेवा आणि यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचे आहे आणि यानंतर याप्रमाणे सुंठ घेऊन ही थोडीशी कुटून घ्या. याप्रमाणे ही कुटून फक्त पाव चमचा भरून सुंठ पावडर यामध्ये टाका. आणि दुसरे म्हणजे येथे मी गूळ घेतले आहे, गूळ देखील एक चमचा भरून यामध्ये टाकायचे आहे आणि हे मिश्रण छान उकळवून घ्या. याप्रमाणे हे छान उकळू लागले की यामध्ये एक चमचा भरून पांढरी तीळ टाकायचे आहे. हे बघा, याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले की हे मिश्रण या पात्रामध्ये काढून घ्या. हे बघा, आपण जे एक ग्लास भरून पाणी घेतले होते ना, ते फक्त अर्धे राहिले आहे, इतपत आपण हे छान उकळवून घेतले आहे आणि हे न गाळताच आपण हे पात्रामध्ये घेतले आहे. तर याप्रमाणे हे तयार करून सकाळी सकाळी उपाशी पोटी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्या. यानंतर हे पेय तयार करून गरम गरम असताना ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. आणि यामधील जी तीळ आहे ही तीळ देखील आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खाऊन घ्यायचे आहे.
आणि हे पिल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. असे आपल्याला दररोज न चुकता 21 दिवस करायचे आहे. अवघ्या 3-4 दिवसात आपल्या या समस्या बऱ्या होतात, परंतु मुळासकट हे बरे होण्यासाठी 21 दिवसाचा हा कोर्स पूर्ण करायचा आहे. आणि हो, एका वर्षात आपल्याला 21 दिवस हे करायचे आहे. पुढील वर्षी पुन्हा आपल्याला हे 21 दिवस करायचे आहे. म्हणजे वारंवार आपल्याला जे वातविकार होतात ना ते होणार नाहीत, क्रॅम्प देखील चढणार नाहीत, गोळे येणार नाहीत व एनर्जी उत्साहाचा समावेश आपल्या शरीरात राहील व शरीर अगदी हलके फुलके व मोकळे राहील. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.